हाय हॅलो नमस्कार सर्व. तर मित्रांनो, मी गावाला चाललेला आहे. तर एक बघा, एस टी मध्ये मी बसलेले आहे. बघा, इथं आप्पा आहे आणि इथं आव्वा आहे. हे बघा, हे सगळे आव्वा हाय करते. तर आम्ही चाललोय एस टी मध्ये बसून. आप्पाचा काय ध्यान नाहीये. तर इथं बस थांबा, तुम्ही पाच दहा वेळेला ड्रायव्हर गेले. आणि सकाळी नऊची एस टी ना, तर आम्ही लवकर निघालो, सव्वा आठलाच घरातून निघालो. त्याच्यामुळे गावाला यायचं आहे कानातलं घातलं बघा. हे काय गरम होणार आहे. माझं कानातलं वगैरे घेतले मी, घालते थोड्या वेळाने. आत्ताच नाही, हवा ते सकाळी हाय तसंच आले बसमध्ये. चला तर तुम्ही पण गावाला माझ्या बरोबर. बसमध्ये एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे, काय सांगायचं तुम्हाला.
आता सीझन आहे ना, इकडे तिकडे जायचं.
हा,
लग्न आहे, पोरांना सुट्ट्या लागल्या.
त्यांना सीट नाही भेटलं म्हणून पुढं बसायला जागा दिलं मागच्या सीटवर. झोपले होते, झोप लागली पण गरम व्हायला लागले, त्यात ऊन आहे, काय करायचं आता, काही इलाज नाहीये. मम्मा पण झोपली होती, मी पण झोपले होते, झोप झाली आहे. आणि त्यात एवढं ट्रॅफिक आहे इकडं. थांबा दाखवते तुम्हाला. बघा, पुढंच बसलो मी व्हिडिओ काढायला, काय गाडी थांबूनच आहे. जवळजवळ अर्धा पाऊण तास आहे ना गाडी अशी स्लो चालली होती, काय सांगायला नको तुम्हाला. एवढं ट्रॅफिक, एवढं ट्रॅफिक, काय सांगायला नको. एवढं गरम होतंय, गरम होतंय. माझं पिल्लू सारखं म्हणते मी व्हिडिओ काढते तर पिल्लूला विचार अशीच गरम होते. आत्ताशी थोडस हवा यायला लागलं. बापरे, एसटीचा प्रवास म्हणजे काय सुखकारक, लय सुखकारक. तर लोकांना बसायला नाही तिथं. बघा तर मित्रांनो, असं तर एवढा प्रवास आहे, एवढी गर्दी आहे. आप्पा आव्वा तिकडं बसलेले आहेत, काही काही लोकांना जागा नाहीये.
पोचतो का नाही माहिती नाही मला, पण मी करते आपलं बडबड बडबड. नाही घरात बसल्यावर आवाज येतोच, कारण माझा आवाज मोठा आहे मला माहिती आहे. मला क्लिअर आवाज येणार तुम्हाला. आता या साईडला दाखवते तुम्हाला. आता मी कुठे माहितीये का, अं, उरुळी कांचनच्या पण पुढे म्हणजे टोटल. आणि इकडं सगळं निसर्गरम्य जरा शांत हा थोडस बरं वाटतंय, हवा लागल्यावर. एवढं गरम होत होतं, एवढं गरम होत होतं काय सांगायलाच नको, अति गरम होत होतं. आणि त्यात आता सीझन चालू आहे म्हणून नाही गर्दी असणार, पण नशीब आम्हाला जागा भेटली. मेन मुद्दा म्हणजे नशीब जागा भेटल्या, आता थांबून यावं लागला. चला ए पिलू इथं बघ, इथं बघ. बघा इथे एक बसले. आज एसटीत लय मजा आहे बरं का. हो का इथे एक बसले पिलू, याला हे दाखव तिथे, इथं बघ, इथं बघ, मोबाईल मध्ये बघ. आणि बघा दुसरं एक आहे इथे बघा, त्यांना बसायला इथे जागा दिले. हे बघ इथं पिलू. आणि एसटीत लय मजा आहे बघा. एसटीत जागाच नाही लोकांना. तिथं मम्मी बसली, तिथं आप्पा बसल्या, तिथं आम्ही फ्रंटला मी बसले म्हणून सर्वांना जागा वाटत बसले. जाऊ दे जरा मदत करायला पाहिजे, नाही का नाही. त्यांचा पसारा पण ठेवला अर्धा निम्मा इकडं. अगोदर एक आजी बसलेली आहे, आता एक दुसरी आजी बसणार आहे. दोघी आता शेजारी शेजारी बसतील आणि गप्पा ठोकायचं काम करतील. एस टी मध्ये चाललोय खरा, पण मजा लई आहे. <laughs> आता कोण हा जाऊ दे आपल्या येता जाता ओळख होती लोकांसंग, बोलायला भेटतंय, हाय का नाही. हे म्हणतात लय माणसं भरतात, आता काय सीझन आहे, का नाही, त्यांचा धंदा आहे.
ऐन टायमाला तर आम्ही झालं एस टीला एवढी गर्दी नसती, पण आता कसं आहे उन्हाळ्यात आणि दिवाळीत सुट्टीमुळं एवढी गर्दी होती, तुम्हाला तर माहितीच आहे. आजी आजी माझा पाय गेला पायरीवर सुद्धा लोक बसलेत, एवढी गर्दी आहे. बरं झालं आम्ही रिझर्वेशन केलं, तुम्ही पण रिझर्वेशन करा मग गावाला निघा, असंच निघू नका, नाहीतर काही खरं नव्हतं, बसायला जागा नव्हती. आप्पा बस, आप्पाला वास येते, आप्पा बसला, आप्पा रुमाल बांधून. हे बघा फुल ऊन आहे आणि इथं हॉटेलच्या इथं थांबलोय आम्ही. कोणतं हॉटेल आहे बघा, लय ऊन आहे, नको नको वाटायला लागले. बाहेर आलो जरा झाडाखाली थांबतोय मी. वीस मिनिटं जेवणासाठी सुट्टी केली. जा बाळा तू. हा बरं वाटतंय आता इथं, पाहू शकता तुम्ही. पाठीमागे लय ऊन म्हणजे लय ऊन आहे हो. दिदू जेवण घेऊन यायला लागली, मला नाही बसमध्ये जेवण जाणार, तर दीदीला म्हणलं आपण इथं झाडाखाली बसून जेवू. तर आप्पा पण यायला लागलेत. पाण्याची बॉटल आणलेलं मामा. हे बघा मित्रांनो, मी आणले ब-, पिवळा बटाटा, चपाती आणि थोडासा भात आणले. सकाळी सकाळी उठून हे गरम तरी बघा गरम आहे, तर सगळं गरमच आहे, भाजी पण गरम आहे. तर या जेवण करायला तुम्ही पण. पळा माती उडाला. हे बघा या जेवण करायला. घे बघ, एक तर वीस मिनिटाचंच टायमिंग दिले. आवा ओरडत होती मला बसमध्ये बस म्हणून, कारण आवा पण जेवणार नाही आणि आप्पा पण जेवणार. ते म्हणले बसमध्ये आम्ही जेवणारच नाही म्हणले, मग आम्ही थोडंसं जेवायला लागलो. या जेवण करायला.
बघा टायर पंक्चर झाली आमची बसची.
गाडी पंक्चर झाली मग.
म्हणजे हा ना, काय खरं नाही बघा. आता मी आले इथं पेरू घ्यायला. कितीला पेरू आहे हे?
ही दहाला एक आहे, ही बारकी.
एका पेरूचं झाड लावलं का छोटं म्हणून? <laughs> पेरू आहे म्हणून.
हम्म. सावली पडते ना त्याच्यावर.
हा तेवढीच सावली पडते. चांगली बघून द्या, दोन द्या.
दादावाले.
नको धावले का? ते कितीला आहे?
तीसला तीन आहे.
मग ते द्या की. चला तर मित्र, ए बाळा दाखव.
तिखट मीठ लावायचं का?
बघा मित्र,
तिखट मीठ लावू का?
पेरू घेतलं आम्ही खायला. टाइमपास बस झाले. काय झाले? हा पंक्चर झाले तर टाइमपासला आम्ही थांबलोय. सगळेच लोक उतरल्यात, आम्हीच नाही. भरपूर लोक उतरल्यात. हे बघा. नाही मिठ्ठा आहे, गाव काय ना तो मिठाच रहेगा. कोणतं गावचं? हा बिग वन.
एक वन.
बघा बिग वनचा हा त्यांचा चांगला धंदा आहे. एस टी मधले सगळे लोक पेरू घ्यायला लागलेत. जाऊ द्या, कुणाचा तरी धंदा होत आहे तर होऊ द्या, आहे का नाही? पैसे द्या त्या तुमचे.
दहाला एक आहे.
रस काढायला पाहिजे होतं तुम्ही, तेवढा धंदा झाला असता तुमचा.
पोरग नाही ना. हा, मी गाडी आली की लगेच प्रॅक्टिस चालू करते. पण अं,
हा असं आहे, थंडी थंडीला पण पिणार.
काय झालं माहिती का, पोरग गेलंय हिला आणायला.
हा का? चला तर मित्रांनो, या ताईंसंग गप्पा मारत होत्या. त्या म्हणतात डे नाईट चालू असतं हॉटेल आणि दोन तीन तासच झोपता ना तुम्ही? दोन तीन तास. बघा किती कष्ट करतात, काय खरं नाही बघा. हे बघा मित्रांनो, हॉटेल शिवशक्ती ह्यांचं. बघा या ताईंचं हॉटेल आहे. तिथं खूप अंडा बुर्जी, चहा, अजून काय हो?
अं, नाश्ता, जेवण, मच्छी थाळी, जत्रा थाळी, व्हेज थाळी.
हा <laughs> हा खूप काही भेटतं इथं. हे बघा मम्मी इथं चहा प्यायला लागली आणि इथं पंक्चर करायचं चाललंय काम, पंक्चर टायरचं पंक्चरचं. हे बघा, आणि माझं चाललंय टाइम.
आणि एकटं नाही काय, सारख्या ह्यांना पण गाड्या चालू असते.
हा हा का? अगं दिदू आता लस्सी पितीये. किती आमचा टाइमपास चाललंय. चहा पिलो, पेरू खाल्लो, ते ऊसाचा रस एक नाहीये. भारी आहे, भारी आहे लस्सी.
ತೋತಿ ತೋತಂದು.
हम्म. एक गोट पी.